तर माझी होळीची सगळी तयारी झाली आहे. आता होळी पूजण्यासाठी मी आता खाली निघाली आहे. मी राशी राशी ही रेडी, राशीचे पप्पाही येत आहेत. तर आपण भेटूया होळीला. तर मग नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये राहुल श्रुती ब्लॉगमध्ये. तर माझी तयारी झाली आहे, मी चालली आहे होळी पूजनासाठी. राशीलाही बघू शकता, राशीची छान तयारी झाली आहे आणि त्याचबरोबर हे सुद्धा येत आहे. तर आता आम्ही निघालो आहोत होळी पूजनासाठी. आता त-, नऊचा टाइम दिला आहे, सगळं होळी पेटणार पेटवणार आहेत नऊ वाजेपर्यंत. सो फायनली माझी तयारी झाली आहे. तर तुम्हीही असंच बघत राहा व्हिडिओ. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हाय, चला आपण जाऊया आता. आ, झालं पप्पांचं? ठीक आहे, येत आहे. शॉर्टकटने जाऊया ना.
रॉकी बाय अल्ट्रा प्रो मॅक्स.
त्या बाजूला जावं लागेल पूजेला, पूजनासाठी. निखार इकडे उतरणार. ताई, त्या बाजूला जाऊया.
नारळ
ताई,
करून घे ना तुझं.
बाबू तू लांबच थांब, चटका लागेल जरा.
एक्सक्यूज मी दादा, thank you. हां.
इथे इथे.
शंभर वर्षातून होळी आली ही चंद्राला आज ग्रहण आहे. नेमकी त्याच दिवशी होळी.
प्रत्येक जण आपापल्या परीने.
तर फायनली आमच्या इथे होलिका पेटली आहे आमच्या एन एन पी मधली. इथे खूप मोठी होळी असते आणि फायनली ती झालेली आहे. माझं दर्शनही छान झालं. आता आम्ही निघालो आहोत घरी. तर बघू शकता किती छान पद्धतीने पेटली होती आणि भरपूर लोक येतात इथे, खूप गर्दी असते आणि खूप मस्त असं माझं दर्शन झालं आज, खूप बरं वाटलं. आणि मी होलिकेकडे असे मागितलं की माझ्यावरचे सगळे प्रॉब्लेम्स आणि सगळ्यांना सुखात ठेवू, सगळ्यांचे सगळे प्रॉब्लेम्स निघून जाऊ दे, सगळ्यांना सुखात राहू दे.
तर मित्रांनो, फायनली आजचा व्लॉग आम्ही इथे संपवत आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्या मागे खूप छानशी अशी होळी वगैरे पेटली होती. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. तर आजचा व्लॉग आम्ही इथे संपवत आहे. तुम्हाला जर हा होळीचा व्लॉग जर आवडला असेल तर आमचं जे चॅनल आहे राहुल श्रुती व्लॉग्स, त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना परत एकदा होळीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राहा, खुश राहा.
आनंदी रहा, खुश रहा, bye.
Tata, bye bye.
Happy Holi.
Happy Holi. तुला पण हॅपी होली.
Blog बघायला विसरू नको, ओके?
ती रुसली आहे, तिला लावलं नाही म्हणून रुसली आहे. हॅपी होली बोलते तिला. चला चला, बाय.
Bye. Happy Holi.
चलो.
माझा हात पकड.
थांब थांब, जाऊन दे याला.